नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? मित्रांनो, आज उन्हाळा असून सुद्धा मस्त पाऊस पडला होता. हे बघा, असं मस्त बाहेरचं वातावरण आहे आणि अशा थंड वातावरणामध्ये म्हणजे उष्णता रोजचीच आहे. आता थोडीशी थोडंसं आता थंडावा पडला आहे पाऊस पडल्यामुळे. आता हे बघा, बापू म्हणे आमचा भजे कर म्हणे. तर आत्तापर्यंत मी फोन लाख करून ठेवला होता, कारण तो मस्त हवा धुवून पाणी होता, झाडेसुद्धा पडली होती, व्हिडिओसुद्धा काढला होता. ते बघा लाईन नाही, त्यामुळे आता भजे बनवायचे. आता बापू म्हणे भजे बनव म्हणे आज म्हणे. तर ल लाईन नसल्यामुळे मला वाटलं व्हिडिओ नाही काढा म्हणलं, पण आता थोडंसं वाटायला लागलं, जाऊ दे म्हणलं, थोडीशी चार्जिंग आहे म्हणलं, काढून टाका व्हिडिओ म्हणलं. तर आता हे व्हिडिओ काढतो म्हणतो, कारण ते हे पहिलंच निपटलं होतं. बघा हे ते त्यात का का टाकलं?
याच्यामध्ये याच्यात अं, निंबाचा टाक पाला टाकला, गोड निंबाचा, कांदे टाकले, तिखट मीठ टाकला, आणि सोडा टाकला न ओवा टाकला.
हां हां हो, एवढ्या गोष्टी टाकली आता मित्रांनो. आता याचे मस्त भजे बनवत आहे. हे टाकायचं बा का
नाही, ते भाजी बनवतो.
असं का? मला का वाटलं
आलू नाही टाकत आलू.
आलूचे भजे करते का काका असं मला वाटलं होतं. मग कसं म्हणल्यासारखं झालं, मग तसं तसं वाटलं होतं, शंका वाटली होती. आता हे बघा, आता आता सुमित्रा लावते, आता गॅस लावला वाटते आणि आता भजी बनवते मस्तपैकी. आता मला का वाटलं आलूचे भजे मी समजलं त्याले. हा हो,
हो का? हो, आलूची भजी नाही करत.
चुनाचे भजे आता बनवत आहे सुमित्रा. व्हिडिओ संपूर्ण पाहता मित्रांनो. गावाकडली पद्धत आमची भजे बनवण्याची. का का टाकलं हे आत्ता सांगितलं आहे तुम्हाला, तर क्षमा करा, तुम्हाला दाखवलं नाही, कारण तर इच्छा नव्हती व्हिडिओ काढायची, चार्जिंग नव्हती. तर आता वाटलं लागलो काढाले, तर तुम्हाला थोडंसं मनातल्या मनातच दाखवता, अपुरी माहिती झाल्यासारखं मला वाटत. तर आत्ताच सांगितलं, पुन्हा डबल सांग पुन्हा प्रत्येकाने, मग प्रत्येकाने समजून येते का का टाकलं सांगून दे एकदा, सांग पटकन सांग.
याच्यामध्ये कांदे टाकले न गोड निंबाचा पाला टाकला न अं, हे टाकलं, ओवा टाकला, तिखट मीठ टाकला.
हां, कांदे, हां हो हो, सलग सांग ना,
अं,
एक एक वस्तू सांगून टाकलं टाकलं सांगू नको, थांब.
घे याच्यात.
याच्यामध्ये मित्रांनो बेसन टाकलं, हरभऱ्याचं बेसन, ओवा, तिखट मीठ, कांदे टाकले, कांदे कांदे,
हो, कढीपत्ता
कढीपत्ता थोडा वेळ टाकला का? थोडा का नाही टाकला?
हो टाकला,
थोडा टाकला वाटते वाटते याच्यामध्ये. पुन्हा काही राहिलं का? इथे चुकलं का काही सांगताना?
काहीच नाही.
एवढ्या गोष्टी टाकल्या मित्रांनो याच्यामध्ये. तुम्ही जसे टाकते तसंच आता आहे, आम्ही टाकलं वस्तू, तुम्ही आता समजून चला. आता आता हे गरम झालं का चालू करते आता भजे बनवणं. पाहत राहा आमचा व्हिडिओ संपूर्ण आणि लाईकसुद्धा करा. नवीन असाल कोणी तर आमच्या चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. आता तेल टाकताय आता. झालं का का टाक मग आता.
टाकत आहो.
आता सुमित्रा लागली भजे टाकाले. बघा मित्रांनो, आता हे आता भांडे कुंडे आहे, त्यामुळे तुम्ही काही राग मानू नका, कारण तर हे सुमित्रा
मी रानात गेली होती कामाले. तर आता कसं आहे, आमचं खेड्यावरचं कामच करावं लागते आम्हाला, काम केल्याशिवाय काही गती नाही. तर मी सकाळी सात वाजता गेली होती, एक वाजता आली. आता मी बकऱ्याकडे घेऊन गेली होती झाडपूस करून आंघोळ पाणी करून. तर आता बापूला भूक लागली म्हणे, बापू भजे बनवत आहो मी. आता बापू सुद्धा भजे खाणार आहे आता.
हो लई कामं राहते मित्रांनो, त्यामुळे कामं करता करता वेळ निघून जाते आणि आपले कष्टही पाहा लागते, पोटाचा पाण्याचा प्रश्नही पाहा लागते. त्यामुळे हे भांडे घाता घासे राहून गेले. आता हे भजे बनल्यावर भा सुमित्रा आता हे भांडे घासून घेणार आहे. तर तुम्ही कृपया काही राग मानू नका, कारण तर काही काही लोक म्हणते स्वच्छता पाळत नाही म्हणते. आता हे असं आमच्या खेड्यातलं असंच आहे ते. आता शहरातलं लोकाल का लई शहरातलं आणि आमच्या खेड्यातलं लई फरक राहते. तुम्ही आता जाणून घ्या आता तुम्ही आता मग आम्ही आम्ही हो आम्ही मजूर माणसं, मजूर म्हणल्यावर आम्हाला लई कामं राहते, त्यामुळे हे आपले हो त्यामुळे हे आमचे असे कामं मागं पडून जाते.
नाही तर या बाईचा धंदा असा असं तुम्ही म्हणू म्हणाच तुम्ही काही, आम्हाला तसं हे नाही, पण आम्हाला कसं आहे हातावर आणायचं आणि पानावर खायचं असं आहे.
आता बघा, आता बघा पाहून घ्या, दिसतंय का नाही आता मस्त होत आहे आता भजे. आता गावाकडची पद्धत आमची भजे बनवण्याची. सॉरी, काही तांत्रिक बिघाडामुळे ॲडिओ आणि व्हिडिओ मॅच होत नाही. ॲडिओ प्रथम येतो आणि व्हिडिओ नंतर दिसतो, याची तुम्ही दक्षता घ्या.
बनवून काढते आता थोडक्यावर शिजले का आता.
हिडवत आहो आता,
यापुढं तसे होणार नाही.
खालचं वरत करत आहो.
तुमच्या गावाकडं तुम्ही कसे बनवता भजे सांगा मित्रांनो. आणि आज तुम्ही थंड वातावरणात तुमच्याकडे पाणी आहे का सांगा, आणि अशा वातावरणात तुम्ही काय बनवलं ते सांगा तुम्ही.
आता आमच्या गावाकडे पाणी आला होता दुपारी,
चांगलं पाणी आला होता आज.
एक दीड दोन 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 अडीच वाजता पाणी लागलाच होता ना आमच्या गावाकडे. आता
आत्तापर्यंत होतं ना पाणी.
आता आमच्या बापूची इच्छा झाली भाजी खायची, तर मी आता बनवून राहिली.
थंडावा सुटला ना,
हो,
आम्हाला वाटायला वाटतं थोडं थोडं आता खावं म्हणून. बापूची इच्छा होती पण
तुमच्या दाजीने तर खूपच खायचं म्हणलं का,
<laughs> खाणं पाहिजे ना आपल्याला. खातं म्हटलं का खूपच आपल्याला
दिवसभर देईन ना तर नाही म्हणतच नाही, येऊच दे म्हणायचं काम आहे.
आपल्याला भूकच खूप लागते आपल्याला.
बनले आता भजे मित्रांनो आमचे, गरम गरम भजे. पाय बाबू टेस्ट करून कसे बनले तर. कसे बनले बाबू भजे?
मस्त.
चांगले आहे ना?
हम्म.
पाहू दे म्हणजे खाऊन कसं आहे तर. बघा मित्रांनो, खाऊन पाहतो कसे बनले भजे. गरम गरम भजे खाली या तुम्ही सुद्धा. कसे बनले, मस्त बनले भजे. लय दिवस झाले आपण भजे नाही खाल्ले. भुगायत खाल्ले का गावा? सण होता का सण?
हम्म.
नाही, सणाला आपण कुठं आपण बोलले आपण दिवाळीच्या आसपास खाल्ले का काय अंदाज अंदाज वाटतंय म्हणजे अंदाज. हा मस्त म्हणले.
हम्म. बरं, पाच सहा सात आठ झाले.
मित्रांनो, आमचे भजे आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.